प्रत्येकांनी ऐकावी अशी एका स्त्रीची संघर्षमय कहाणी, भाग पाच. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रतिभा आणि Pratibha's Gyan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवे असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर ऐकूयात कहाणी महाश्वेता. टाउन हॉलमध्ये एकच गर्दी उसळली होती. आनंद हातात तिकीट घेऊन तिथं पोहोचला. समोरून वसुमती ताई आल्या. आनंद, तुझ्यापाशी शंभरचं तिकीट असलं तर बरं, मला अनुनं कॉम्प्लिमेंटरी पास दिला आहे. म्हणजे तुम्ही कुठं बसणार? शंभर रुपयांच्या रांगेतच आमच्याही जागा आहेत म्हणे. हे बघ, मी मुलांसाठी आईस्क्रीम घेऊन येते, तोपर्यंत तू अनुला भेटून चौकशी करून ये. तू पाहिलेस ना तिला? उत्तराची वाट न पाहता त्या निघून गेल्या. आनंद अनुपमेला भेटायला निघाला. ग्रीन रूमपाशी अनेकांना सूचना देत काळपट लाल रंगाची साडी नेसून अनुपमा उभी होती. शांत रात्री पूर्णचंद्राचं दर्शन व्हावं तसं त्याला वाटलं. तिनं आपले लांबसडक काळेभोर केस मोकळे सोडले होते. गंधाट मेघासारखे केस जमिनीला स्पर्श करायला धावत होते. तिच्या एका हातात लाल गुलाबाचा भला मोठा हार दरवळत होता. दुसऱ्या हातात जाड मोगऱ्याचा हार होता. फुलांमध्ये हसणारी अनुपमा या परिसरात राणीसारखी मिरवत होती. आनंद तिच्या मागं येऊन उभा राहिला, तरी तिचं तिकडं लक्ष नव्हतं. तिच्या जवळच बसलेली एक मुलगी तिच्या कानात कुजबुजली. अनुपमानं मागं वळून पाहिलं. ओह, तुम्ही तिकीट आणलं नाही? आणलंय. कॉम्प्लिमेंटरी पासवाल्यांनी कुठं बसायचं म्हणून वसुमतीताई. त्याचं वाक्य पूर्ण होण्याआधीच अनुपमा घाईनं त्याच्या जवळ येऊन म्हणाली, तो लाल सोफा आहे ना तिथं, तुम्हीही हवं तर तिथं बसू शकता. त्याचवेळी कोणी तर हाक मारली, आले आले म्हणत अनुपमा घाईघाईने निघून गेली. सुगंधाचा एखादा ढग अवचितपणे यावा, भोवताली फिरावा आणि अचानक अदृश्य व्हावा तसा आनंदला वाटलं. एखादी वीज शलाका नजरेपुढे तरळून जावी तसा त्याला भास झाला. थोड्या निरुत्साहानच आनंद खाली उतरला. आनंद निघून गेल्यानंतर अनुपमाची मैत्रीण तिला म्हणाली, कोण ग हा? बंडच धेंड दिसतंय. काय देखणं आहे ग. हम्म, पुरे पुरे. शंभर रुपयाचं तिकीट घेतलेल्या माणसांशी नीट बोलून कर्तव्य पार पाडलंच पाहिजे ना. बरं, आता मी मेकअप रूम मध्ये जाऊ. सुमी साडी काढून ठेवली आहेस ना? आधी अध्यक्षांचं भाषण, नंतर नाटक, त्यानंतर इतर करमणुकींचे कार्यक्रम, त्यानंतर पारितोषिकाचं वितरण. आनंदला अध्यक्षीय भाषणात कणभरही रस नव्हता. ते अर्ध्या तासाचं भाषण ऐकताना त्याला युगामागून युग लोटल्याचा अनुभव आला. त्यात आश्चर्यही नव्हतं म्हणा. भाषण संपताच घोषणा आली, आता सादर करीत आहोत बाणभट्टाची प्रथम कलाकृती. तिचं कन्नड नाट्यात रूपांतर केले कुमारी अनुपमा यांनी. मूळ नाटकाची नायिका महाश्वेता हिचे भग्न प्रेम हाच या नाटकाचा प्रमुख विषय. प्रमुख भूमिका महाश्वेतेच्या प्रमुख भूमिकेत कुमारी अनुपमा. पुंडरीक कुमार, कादंबरी वगैरे वगैरे वगैरे. आनंदचं पुढच्या नावांकडे लक्षच नव्हतं. गंधर्व राजकुमारी महाश्वेता आपल्या सख्यांसह अरण्यात विहार करत असताना पुंडरीक नावाच्या देखण्या मनुकुमाराला पाहते.
त्यावर मोहित होते. प्रथम दृष्टीभेटीतच दोघांच्याही मनात प्रणयाचा अंकुर थरारतो. त्याचं गाढ प्रेमात रूपांतर होतं. राजकुमारी महाश्वेतेच्या वेशात अनुपमा हस्तिदंत मूर्तीसारखी दिसत होती. आपल्या सख्यांना पुंडरिकाच्या गुणांचं आणि रूपाचं वर्णन करून सांगताना तिचा चेहरा आरक्त झाला होता. अगदी स्वाभाविक वाटावं असा. सखी, या सुंदर अंगाला पाहता क्षणीच मी त्याच्यावर मोहून गेले आहे. त्याचं देखणं रूप, गौर वर्ण, सुंदर देह, काय सांगू सखी, त्याच्या मदनासारख्या रूपावर मी अनुरक्त झाले आहे. हाच माझा पती व्हावा ही माझी जन्मजन्मांतरीची अपेक्षा. अचानक आनंदला आठवलं, पंधरा दिवसापूर्वी वसुमतीताईंच्या घरी आपण ऐकला तो हाच आवाज. हीच त्यावेळी संवाद तोंडपाठ करत असावी. त्यावेळी कुणीतरी आपल्याला उद्देशून हे बोलत असावं असा आपला ग्रह झाला होता. हे आठवून तो मनोमन शरमून गेला. Thank God, बरं झालं मी कुणापुढे बोललो नाही. कदाचित अनुपमा मागच्या जिन्यानं उतरून निघून गेल्यामुळं आपला त्यावेळी गोंधळ उडाला असावा. अनुपमा आपल्या सखीला आपल्या प्रेमाविषयी सांगत होती. हो, अनुपमाच, महाश्वेता नव्हे. आनंद या विचाराने सुखावला. नाटक सुरू होतं. महाश्वेतेच्या प्रियकराचा पुंडरिकाचा अपमृत्यू घडतो. राजकुमारी पांढरी वस्त्र आणि फुलांचे दागिने परिधान करून अरण्यात बसून प्रियकरासाठी कठोर तपस्या करू लागते. तिचा हा निर्धार अचल आहे. तिची मैत्रीण कादंबरी तिचं मन वळवायचा प्रयत्न करते, पण अयशस्वी होते. प्रियकराच्या दर्शनासाठी व्याकुळ झालेली महाश्वेता तळमळताना पाहून सगळ्या प्रेक्षकांना पुंडरिकानं का उठून येऊ नये असं वाटलं. त्याचं आनंदला मुळीच आश्चर्य वाटलं नाही. आनंदनं प्रेक्षागृहात नजर टाकली. सगळ्यांची नजर महाश्वेतेवर खिळली होती. अनुपमा महाश्वेतेशी एकरूप होऊन गेली होती. नाटक संपलं. टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. आनंदला प्रोफेसरांचं बोलणं आठवलं. अनुपमा केवळ रूपसुंदरीच नव्हे, उत्तम अभिनेत्री असल्याबद्दल शंकाच नव्हती. अनुपमावर पूर्णपणे भुललेला आनंद अनुपमाशी बोलण्याचा स्वतःहून प्रयत्न करेल का? पाहूयात पुढच्या भागात. नमस्ते.